जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका आता सुप्रीम कोर्टानं 31 जानेवारीपूर्वी कुठल्याही परिस्थितीत घ्या असा सूचना सरकारला दिलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं आता आरक्षणं झाली, प्रभाग रचना, वॉर्ड रचना या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि आता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात कदाचित जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषद याच्या निवडणुका लागण्याची शक्यता नाकारता येत. आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर congress पक्ष म्हणून chandgad, gdhinglaj आणि आजरा या तीन तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना आम्ही बोलवलं होतं. एकूण त्यांचा सेन्स घेतला की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उमेदवार कोण कोण इच्छुक आहेत, नगरपालिकेमध्ये वॉर्ड वाईज उमेदवार कोण कोण इच्छुक आहेत, त्या सगळ्यांच्याकडून एक आढावा किंवा नावं आम्ही घेण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे. कारण की शेवटी या निवडणुका लढत असताना उमेदवार कोण कोण इच्छुक आहेत या सगळ्याची माहिती घेण्याचा एक आज आम्ही उपक्रम किंवा आज एक बैठक ठेवली होती. नाही, पूर्वी देखील congress, राष्ट्रवादी आम्ही अनेक जिल्हा परिषदा, अनेक महानगरपालिका एकमेकाच्या उलटं लढलो होतो. ज्यावेळी आमची अलायन्स होती त्यावेळीसुद्धा chandgad नगरपालिकेमध्ये आम्ही shivsena त्यावेळी राष्ट्रवादी आम्ही एकत्र आलो होतो, आजऱ्यामध्ये आम्ही एकत्र आलो होतो. इथं आमचं जमलं नव्हतं, आम्ही स्वतंत्र आमचे उमेदवार गडहिंग्लजमध्ये उभा केले होते. ते उमेदवार उभा केल्यानंतर कुणाचं नुकसान झालं माहिती आहे, आमचा फायदा झाला का नाही हा विषय नाही, परंतु किमान काँग्रेसची 2-3 हजार मतं या शहरामध्ये आहेत हे किमान त्या निवडणुकीमध्ये मागच्या सिद्ध झालेलं आहे. आणि congress gdhinglaj शहरामध्ये देखील काँग्रेसचं अस्तित्व आहे. उद्या जनरल नगराध्यक्षाची निवडणूक होईल त्यावेळी काँग्रेसची मतं ही निर्णायक ठरणार आहेत या शहरामध्ये, किंवा आमचा जो काय आहे ती सगळ्यांची मतं निर्णायक ठरणार. आणि म्हणून आत्ता पहिला टप्पा आहे आज बैठकीचा माझा. त्यामुळे मी congress म्हणून काँग्रेसचे सगळे उमेदवार कुठल्या कुठल्या वॉर्डात मिळणार याची चाचपणी करतोय. शेवटी महायुतीच्या विरुद्ध लढणं हे आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेत लढावंच लागेल. सुनील शिंत्रे साहेब आत्ता आलेत भेटायला. shivsena Kolhapur आतले काही मंडळी मला ऑलरेडी भेटलेले आहेत. सुनील शिंत्रेंची माझी भेट झालेली आहे. राष्ट्रवादीची अजून काही मला ऑफिशियली ह्या विषयावर बैठक माझी झालेली नाही किंवा ते मला भेटा आलेले नाहीत. त्यामुळे ज्यावेळी येतील त्यावेळी आम्ही एकत्रित बसू जिथं शक्य आहे. मी महाराष्ट्राची भूमिका मांडताना देखील सांगितले परवा की महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणून आम्हाला जिथं शक्य आहे तिथं आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. लोकसभा निवडणुकीपासून जनता दल म्हणजे शिंदे साहेबांचा सगळा गट स्वातीताईंच्या नेतृत्वाखाली आमच्याबरोबर प्रामाणिकपणे राहिलेला आहे. शाहू महाराजांच्या निवडणुकीमध्ये congress, राष्ट्रवादी आणि shivsena यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून ताईंनी त्यांच्या गटाला आमच्याबरोबर मताचं जी बेरीज आहे ती बेरीज गाठण्यामध्ये आम्हाला मदत केली. विधानसभेला देखील महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर त्या प्रामाणिक राहिलेल्या आहेत. त्यामुळं त्या नॅचरल अलायन्स त्यांचा आमच्यावर आहेच, त्यामुळे असं काही नाही. आता बऱ्याच ठिकाणी स्थानिक एखादे पक्ष असतात. आता तुम्ही ज्याही जनता दलाची चर्चा करता त्या जिल्ह्यात शेतकरी संघटना आहे, या जिल्ह्यात आहे, अनेक जिल्ह्यात आहे. सांगलीमध्ये शेतकरी संघटना आहे, 5-7 जिल्ह्यामध्ये राजू शेट्टींचं 10-12 जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये अस्तित्व आहे, तिथे शेतकरी संघटना आमच्याबरोबर येणार आहे. अशी म्हणून जे घटक आहेत लहान पक्ष असतील ते आमच्याबरोबर काही ठिकाणी येऊ इच्छितात, त्यांना आम्ही बरोबर घेणार ना. आणि त्यांची ताकद असेल त्याच्याप्रमाणे ते लढतील, आमची जेवढी ताकद असेल त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू. ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं, इंडिया अलायन्स म्हणून हे सगळे आम्ही एकत्र आहोत लोकसभेपासून. त्यामुळे इंडिया अलायन्स म्हणून महायुतीच्या उलटं, महायुतीच्या विरोधात आम्ही एकसंघ त्या ठिकाणी राहू. तसं काही दरवर्षी वेगळा पाहुणा असतो. मागच्या वर्षी मी होतो, यावर्षी मला वाटते पालकमंत्री आले होते. कारण शेवटी तो पुरस्कार देत असताना आता आमचे अनेक कार्यक्रम असतात, दरवर्षी वेगळा पाहुणा असतोच, त्यामुळे त्याचा आणि त्याचा काही संदर्भ तुम्ही घेऊ नका. आम्ही बहीण भाऊ एकत्रच आहोत. आता आजऱ्यामध्ये 1100 हरकती गेलेत, chandgad मध्ये हरकती आल्यात, गडहिंग्लजमध्ये हरकती प्रत्येकानं दिलेल्या आहेत. आम्ही जिल्हा स्तरावर जिल्ह्याची यादी सतीशचंद्र कांबळेंनी जिल्ह्याची यादी पेनड्राईव्ह करून कलेक्टरना त्या ठिकाणी दिलेल्या, केलेलं नाही असं भाग नाही. आता निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की या हरकतीचा विचार करणं आणि दुबार नावं आहेत ती दुबार नावासमोर खून करणं किंवा त्याला मार्किंग करणं आणि त्याचं डबल मतदान होऊ नये याची दक्षता निवडणुकाची. आता काय व्हायला लागले, जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे, ते राजकीय पक्षांच्यावर घालायला, त्यांची जबाबदारी आहे. निवडणूक आयोगाने ही दुबार नावं काढली पाहिजे, त्यांची जबाबदारी. आम्ही आज देखील बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना सांगितलेलं, ज्यावेळी 4 तारखेला नगरपालिकेच्या याद्या येतील त्यावेळी जिथं दुबार नावं असतील त्या दुबार नावावर लक्ष ठेवणं हे कार्यकर्ते म्हणून BLAंना आम्ही सूचना त्या ठिकाणी देणारच आहोत. परंतु निवडणूक आयोगानं ही यादी व्यवस्थित केली पाहिजे नियमाप्रमाणे, त्यांची जबाबदारी. निवडणुका कोण घेतं, यादी कोण देतं, राजकीय आम्ही उद्याच याद्या द्यायला चालू करतो, त्याच्यावर निवडणुका घ्या म्हणा निवडणूक आयोगाला. आम्हाला सांगतात ना राजकीय पक्षांनी यादी तपासली नाही, बघितली नाही. आम्ही उद्या याद्या देतो बूथ वाईज करून, congress पक्षाच्या वतीनं 1200 बूथच्या या याद्या देतो, जिल्ह्यातल्या निवडणुका निवडणूक आयोगानं आमच्या यादीवर घ्याव्यात.
म्हणजे स्वतःची जबाबदारी राजकीय पक्षांच्यावर ढकलणं चुकीचं आहे. तरी देखील आम्ही सगळीकडं हरकती आणि तक्रारी दिलेल्या आहेत. मी आज आता पक्षाच्या वतीनं तिथं चर्चा काय झाली मी ते सांगणं संयुक्तिक नाही. तिथं राज्य पातळीवर तो निर्णय होईल आणि राज्य पातळीवर ती भूमिका, कारण की परवा थोरात साहेब, पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राज ठाकरे हे सगळे जाऊन भेटलेले आहेत. त्यामध्ये अनेक मुद्दे या संदर्भातले आलेले आहेत. तिथंही भूमिका घेण्यात आलेली आहे की हे दुबार मतदार यादीतला घोळ तुम्ही मिटवा आणि या निवडणुकीला सामोरं जावा आणि करू शकतं. म्हणजे निवडणूक आयोगानं ठरवलं तर 48 तासात या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. शेवटी महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढू, त्यावेळी जिल्हा जिल्हा म्हणून लढू ना. मग जिल्ह्यात एखादी सीट कुठंतरी मिळून जाईल, एका तालुक्याचा हिशोब राहणार नाही, जिल्ह्याचा हिशोब राहील. त्यामुळे जिल्ह्यात राहील ना. अंडरस्टँडिंग ज्यावेळी करायचं त्यावेळी जिल्ह्याचं होईल अंडरस्टँडिंग. त्यामुळे जिल्ह्यात कुठेतरी एखादी सीट हे अमक्याला जाऊ शकते, दुसऱ्या पक्षाला जाऊ शकते, असं होऊ शकते. दुसऱ्या पक्षातला माणूस आमच्या चिन्हावर उभा राहू शकतो. आता मागच्या वेळी आजऱ्यामध्ये शिंपी साहेबां काँग्रेसमधनं आम्ही राष्ट्रवादीत उभा केलं ना. म्हणलं ही चाचपणी आज आम्ही अंदाज घेतला, अनेक लोकांनी आज भेटले, शिष्टमंडळ भेटली. म्हणजे एवढी गर्दी सकाळपासून आहे की लोक उत्सुक आहेत किंवा स्वतंत्र लढला तरी आमची काँग्रेसमधून लढायची इच्छा आहे. काही निकाल काही लागो त्याचा विषय नाही, परंतु congress म्हणून लढायची इच्छा आहे असणाऱ्यांची संख्या शहरामध्ये देखील उपलब्ध आहे. मागच्या वेळी आम्ही उभं केल्यानंतरचा अनुभव घेतलेला आहे. शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे, congress पक्षाला अनेक अडचणी आलेल्या आहेत. आता 2014ला congress पक्षाची अवस्था आणि 2024ची congress पक्षाची अवस्था. राहुल गांधींनी देशात वातावरण निर्माण केलं आणि 2024ला 25 सीटा आल्या असत्या तर केंद्रातली सत्ता बदलत होती, 24 सीटा आल्या असतात. म्हणजे असं नाही की हे वातावरण असंच राहते. आता तिथे एवढी ST भरलेली आहे, आता ते आत मारामाऱ्या चालू आहेत, खिडक्या बंद आहेत म्हणून लक्षात आलेलं नाही. आता त्या खिडक्या उघडल्या फॉर्म भरताना की लक्षात येईल मारामाऱ्या काय चालू आहेत STतला. पाक ST model तिन्ही पक्षाची अशी परिस्थिती होईल.